नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्तपैकी संडे स्पेशल चिकन केलेलं आहे. बघू शकता कसा. आहा हा हा हा, छान ना? एक एक शिट्टी देऊन कुकरमध्ये शिजवलं आणि नंतर फोडणी दिलेली आहे आपलं. वाढून घेते. बघू शकता, इथं घेतलेलं आहे मस्तपैकी चिकन आणि हे अळणी रस्सा आहे, हा केलेला आहे. मस्तपैकी बिर्याणी केलेली आहे आणि बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू. आणि इकडे बघू शकता, इकडे आहे बिर्याणी. चला या जेवायला. उचले ना ताट तर न्या. <laughs> कसा आहे रस्सा? मस्त ना? <laughs>